उद्याचा येणारा होळी व धुलीवंदन हा सण सर्वांनी आपापल्या घरामध्ये राहून सामाजिक अंतरांचे पालन करून व मास्कचा वापर करूनच साजरा करावा, जेणेकरून कोरोना रोगाचा व रुग्णांचा प्रसार वाढणार नाही, असे आवाहन वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्याचे दंडाधिकारी धीरज मांजरे यांनी केले आहे. दिनांक 28 मार्च रोजी होळी आणि 29 मार्च रोजी धुलीवंदन हे दोन्ही सण मोठ्या हौसेने साजरे करण्यात येतात. होळी हा सण म्हणजे रंगांचा सण आहे. त्यामुळे कारंजा शहरातील छोट्या दुकानदारांनी आपापले रंग, पिचकारीची छोटेखानी दुकाने हे रस्त्याच्या कडेला थाटली आहेत. मात्र यावर्षी या रंगांच्या सणावरती कोरोना महामारीचे सावट आल्यामुळे रंग व पिचकारींचे दुकाने ही ओसाड पडल्याचे चित्र शहरामध्ये दिसत आहे. त्यामुळे मागील वर्षांपासून अनेक सण हे कोरोना महामारीच्या सावटामध्ये साजरे झाले असल्यामुळे यावर्षीचा होळी सण सुद्धा कोरोना महामारीच्या सावटातच साजरा करावा लागणार आहे आणि शासनाकडून तसे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे.
कारंजा तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की दिवसेंदिवस कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या वाढतच आहे. वाशिम जिल्ह्यासोबतच त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुद्धा रुग्ण वाढत आहेत. तर कारंजा तालुक्यातील नागरिकांना आव्हान आहे की येणारा जो होळीचा सण आहे या सणामध्ये आपण कोरोनाच्या प्रसाराला आळा बसेल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपण आपली होळी घरातच साजरी करावी. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोक एकत्र करून त्यामधून कोरोनाचा संसर्ग वाढेल असं कोणतंही वर्तन नागरिकांनी करू नये. साध्या पद्धतीनं आपल्या घरातच राहून होळीचा सण साजरा करावा असं आवाहन मी करतो.
Karanja Lad येथून विदर्भ न्यूजकरिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.